सोलापुरात थंडीचा जोर वाढू लागला आहे. गेल्या चार दिवसांपासून किमान तापमानात घट होत आहे. बुधवारी कमाल तापमान एकतीस डिग्री सेल्सिअसवर तर किमान तापमान पंधरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअसपर्यंत घटले होते. वाढत्या थंडीमुळे शहरात सर्दी, ताप, खोकल्याचे रुग्ण वाढले असून दवाखाने फुल झाल्याचे दिसत आहे. काडादींना मदत केल्याने तीन ठिकाणी शिवसैनिकांकडून काँग्रेसला फटका. काँग्रेसमध्ये समन्वयाचा अभाव शेवटपर्यंत राहिला. solapur मतदारसंघात विशेष नेत्यांनी शेवटच्या दिवशी मित्रपक्षांना सोडून अपक्ष धर्मराज काडादींना हात देण्याचा निर्णय जाहीर केला. याचाच फटका बसला, कारण ठाकरेंच्या शिवसैनिकांनी इतर जागांवर काँग्रेसला मदत न केल्यामुळे जिल्ह्यात काँग्रेसची पिछेहाट झाली. नेत्यांच्या चुकीच्या निर्णयांमुळे पक्षाचे नुकसान झाले. याबाबत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना भेट देऊन अहवाल देणार असल्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांनी स्पष्ट केले. सोलापूरचा पाणी प्रश्न नव्या वर्षात तरी सुटणार का? बिहार, झारखंड आदी परराज्यातील कुशल कामगार दिवाळी उत्सव, छठ पूजा आणि महापालिका व जिल्हा प्रशासनातील कर्मचारी निवडणुकांमध्ये अडकल्याने समांतर जलवाहिनीचे काम दीड महिने रखडले. त्यामुळे नोव्हेंबरऐवजी आता समांतर जलवाहिनीच्या पूर्णत्वासाठी जानेवारीचा मुहूर्त लागणार आहे. शासकीय तंत्रनिकेतनमध्ये सत्याऐंशी लाखांच्या अपहाराची तक्रार, धनादेशाचा गैरवापर, तिघा वरिष्ठांवर गुन्हा. वित्तीय अधिकार नसताना संस्थेच्या बँक खात्यातील सत्याऐंशी लाख सत्तावीस हजार आठशे नव्वद रुपयांची रक्कम धनादेशाद्वारे काढून शासनाची फसवणूक व अपहार केल्याप्रकरणी शासकीय तंत्रनिकेतनमधील तिघां वरिष्ठांविरुद्ध गुन्हा नोंदला आहे. हा प्रकार एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासकीय तंत्रनिकेतन येथे घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दोन लाख रुपयांसाठी पत्नीचा छळ, पतीसह पाच जणांवर गुन्हा. तू घरात आल्यापासून आमच्या घरात भांडणे सुरू झाली असा आरोप करीत मानसिक व शारीरिक छळ करत भांडवलासाठी माहेरहून दोन लाख रुपये आण नाहीतर नांदवणार नसल्याची धमकी दिल्याप्रकरणी सासरच्या लोकांविरुद्ध विवाहितेने फिर्याद दिली आहे. solapur शहर उत्तर विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर तसेच महायुतीच्या ऐतिहासिक विजयानंतर उपमुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मुंबई येथील सागर निवासस्थानी भेट. solapur शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवल्याबद्दल नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमदार श्री विजय देशमुख यांचा सत्कार करत शुभेच्छा दिल्या. प्रत्येक ईव्हीएमच्या पडताळणीसाठी भरावे लागतात चाळीस हजार रुपये आणि अठरा टक्के जीएसटी, मुदत सात दिवसांचीच.
विधानसभेच्या निकालानंतर अनेकांनी ईव्हीएमवर शंका घ्यायला सुरुवात केली आहे. निवडणूक प्रक्रिया पूर्णतः पारदर्शक असताना देखील कोणाला शंका असल्यास ईव्हीएमची पडताळणी होते, पण त्यासाठी त्या मतदारसंघातील पराभूत दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाची मते घेतलेल्या उमेदवारांनाच अशी मागणी करता येते. त्यांच्या मागणीनुसार मतदारसंघातील एकूण मशीन्सच्या पाच टक्के ईव्हीएमची पडताळणी होते. त्यासाठी प्रत्येक मशीनसाठी चाळीस हजार रुपये व अठरा टक्के जीएसटी असे शुल्क भरावे लागते. मंत्रिमंडळात स्थान मिळवून सोलापूरचा पालकमंत्री झालाच पाहिजे, कार्यकर्त्यांचा आग्रह. मंत्रिपदापासून वंचित राहिलेला आणि त्यामुळे जिल्ह्याच्या विकासाला आणि भाजपच्या संघटनेला फटका बसलेल्या solapur जिल्ह्याला नव्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा जिल्ह्याला लागली आहे. किमान या मंत्रिमंडळात तरी स्थान मिळवून जिल्ह्याचा पालकमंत्री झालाच पाहिजे असा आग्रह जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी धरला आहे. माजी आमदार यशवंत माने हे पराभव पचवून चोवीस तासात पुन्हा मतदारसंघात ऍक्टिव्ह झाले. त्यांनी मतमोजणी झाल्यावर मतदारसंघातील मोहोळ, अनगर व उत्तर solapur तालुक्यातील काही गावांना भेटी दिल्या. त्यावेळी त्यांनी त्या गावातील नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी त्यांना अडचणी सांगितल्या. त्यावर ते म्हणाले, मी त्या आमदाराचे कुठेही चालू देणार नाही, असे वक्तव्य त्यांनी केले होते. त्यावेळी आमदार खरे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला तब्बल दोनशे अडोतीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याची धक्कादायक माहिती चौकशी दरम्यान समोर आल्याने एकच खळबळ उडाली. यात अनियमित कर्ज वाटपामुळे हे बँकेचं एवढ्या कोटींचं नुकसान झाल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. आता निश्चित करण्यात आलेल्या संपूर्ण रकमेची वसुली या प्रकरणातील दोषींकडून करण्याचे आदेश चौकशी अधिकारी डॉक्टर किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत.